सोलापूरच्या जनतेनं पाठबळ दिल्यास मी सोलापूरची लेक या नात्यानं संसदेत सोलापूरचा आवाज उठवणार, अशी ग्वाही महाविकास आघाडी अंतर्गत काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी दिली.
इंडिया आघाडीच्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, आम आदमी पार्टी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी यासह इतर सर्व घटक पक्षांच्या वतीनं आयोजित संयुक्त पत्रकार परिषदेत आमदार प्रणिती शिंदे यांनी आपली सविस्तर भूमिका मांडली. आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की, इंडिया आघाडीनं माझ्यावर विश्वास दाखवून मला उमेदवारी दिली आणि आघाडीतील इतर घटक पक्षांनी मला जाहीर पाठिंबा दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. गेल्या 10 वर्षात देशात लोकशाहीला संपवण्याचा घाट घातला जात आहे. शेतकरी, मजूर, कामगार यासह सुशिक्षित युवक वर्गही देशोधडीला लागला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील परिस्थिती देखील काही वेगळी नाही. गेल्या 10 वर्षांच्या काळात भाजप आणि त्यांच्या लोकप्रतिनिधींनी मतदारांना केवळ फसवी आश्वासनं देऊन विश्वासघात केला. सोलापूर जिल्ह्याला 25 वर्षे मागे नेण्याचं काम भाजपनं केलं, असा आरोप आमदार प्रणिती शिंदे यांनी केला.
असून सुद्धा तुम्हाला उमेदवार बदलावे लागतात, कारण का त्यांनी काही काम केलं नाही. एकदा पण लोकसभा 6 तालुके मतदान करतात, एवढी मोठी लोकसभा काय छोटी गोष्ट नाही आहे. लोकसभा उमेदवार निवडून आणणं, लोकसभेवर खासदार पाठवणं छोटी गोष्ट नाही आहे. सत्ता तुमची असताना, सगळं तुम्ही असताना, तुमचं असताना तुम्ही सोलापूरसाठी कोट्यावधी निधी आणू शकला असता, पण तुम्ही काहीच केलं नाही आहे. मग तो शेतकऱ्यांच्या मनात असेल, कामगारांच्या मनात असेल, युवकांच्या मनात असेल, महिलांच्या मनात असेल, तो त्रास आज आपल्याला दिसून येत नाहीये, कारण का बीजेपी तो दाबायचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून मी म्हणते ही चळवळ आहे आणि म्हणून तिथे महाविकास आघाडीची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते.
भाजपनं सोलापूर मतदारसंघात तब्बल तिसऱ्यांदा उमेदवार बदलला आहे. याचाच अर्थ भाजपलाही याची खात्री झाली आहे की त्यांच्या मागील दोन्ही खासदारांनी मतदारसंघात कोणतीच विकास कामं केलेली नाहीत, त्यामुळे त्यांना दरवेळी खासदारकीचा उमेदवार बदलावा लागत आहे. यावेळी तर त्यांनी बाहेरचा उमेदवार सोलापूरकरांवर लादला आहे. भाजपनं मतदारांचे प्रश्न सोडवण्याकडे लक्ष देण्याऐवजी फोडाफोडीचं राजकारण करण्याला प्राधान्य दिलं. राष्ट्रवादी, शिवसेनेसारखे पक्ष फोडले, तसंच केंद्रीय तपास यंत्रणेचा गैरवापर करून विरोधी पक्षातील बडे नेते गळाला लावण्याचं काम केलं. परंतु जनतेला हा प्रकार रुचला नाही. भाजपनं ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि नंतर त्याच नेत्यांना पक्षात घेतलं, याचा अर्थ हे सर्व आरोप केवळ सत्ता प्राप्तीसाठीच होते हे जनतेच्या लक्षात आलं आहे. मात्र जनता आता भाजपच्या भूलथापांना फसणार नसल्याचंही आमदार प्रणिती शिंदे यावेळी म्हणाल्या.
विषय गेले 10 वर्ष विश्वासाने ज्यांना मतदान केलं ते दोन्ही खासदार हे निष्क्रिय ठरलेत असं म्हणायला हरकत नाही. खूप विश्वासाने, खूप अपेक्षेने मोठ्या मनाने प्रेमापोटी या जनतेने भाजपला पंतप्रधान मोदींकडे बघून मतदान केलं. पहिले उमेदवार जे होते ते निष्क्रिय ठरल्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली आणि म्हणून ते उमेदवार बदलावे लागले. सत्ता असून सुद्धा, पंतप्रधान असून सुद्धा, निधी असून सुद्धा ही शोकांतिका आहे की सोलापूरसाठी ते काही करू शकले नाहीत आणि म्हणून 2019 मध्ये दुसरा उमेदवार द्यावा लागला. परत जनतेने मोठ्या मनाने, खरं तर 2014 मध्ये जे खोटं सांगितलेलं की 15 लाख देणार आहे, त्या आधारावर जनतेने मतदान केलं, पण 2019 पर्यंत 15 लाख जमा झाले नाहीत. अनेक त्यांनी दिलेली वचन त्याची पूर्तता करू शकले नाही, तरीही लोकांनी त्यांना दुसरा चान्स दिला आणि पुन्हा एकदा त्याच लोकांचा वापर मतं घेण्यासाठी खोटं सांगून 2019 मध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने विश्वासघात केला, दुसरा उमेदवार निवडला आणि आज 2024 मध्ये त्या उमेदवारांनी काही काम केलं नाही, त्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली, अतिशय निष्क्रिय ठरले आणि तिसरा आणि उपरा द्यावा लागला. ही शोकांतिका आहे.
दरम्यान यावेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आमदार प्रणिती शिंदे यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्याचा निर्धार माकपचे माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, शिवसेना ठाकरे गटाचे पुरुषोत्तम बर्डे, आपचे महादेव पाटील यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
ज्या श्रमिकांनी रक्त सांडून 125 वर्षापासून कायदे करायला लावलेला आहे, ते सर्व कायदे उद्ध्वस्त करण्याच्या मार्गावर आहे. त्यांनी एक नोटाबंदी आणली, 1 लाख लोक बेकार झाले. त्यांनी GST आणला, 5 लोक बेकार झाले. माझ्याकडे अधिकृत आकडा आहे, या देशामध्ये पदवीधर झालेले 22.5 कोटी माणसांना नोकऱ्या नाही.
शिवसेना म्हणून शिवसेनेची जी यंत्रणा आहे, बूथ यंत्रणा असू दे, शाखा प्रमुख असू दे, उपशाखा प्रमुख असू दे, जिल्हा प्रमुख असू दे, महिला आघाडी असू दे, युवा आघाडी, आमच्या कामगार संघटना, आम्ही परिपूर्ण माननीय प्रणिती शिंदे यांच्या गाव पातळीपासून वाड्या वाड्यावर बसणं त्यांच्या पाठीमागं या यंत्रणेसाठी ठाम आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत प्रणितीताई शिंदे यांना खासदार केल्याशिवाय शिवसेना कदापि गप बसणार नाही. मी एक आपल्याला आवाहन करू इच्छितो की माननीय शिंदे साहेबांनी उद्धव साहेबांची सभा इथं घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो आणि ही सभा यशस्वी होण्यासाठी शिवसेना परिपूर्ण तयारी करत आहे आणि आम्ही प्रणितीताईला खासदार केल्याशिवाय गप बसणार नाही एवढा शिवसेनेतर्फे एक वचन देतो.
आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते सुमारे 1000 ते 1500 कार्यकर्ते आपल्या मिरवणुकीमध्ये सामील होतील या पद्धतीचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आपण निश्चितपणे विजयी व्हाल, कारण आपण ज्या पद्धतीने गेली 1.5-2 महिने काम करताय ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये, आणि आपण 15 वर्ष जे विधानसभेमध्ये काम केलेलं आहे याचं सगळं माहिती जनतेकडे आहे आणि म्हणून आपल्या निवडणुकीमध्ये कुठलीही अडचण नाही.
गेल्या 10 वर्षात काय केलंय सांगण्यापेक्षा 70 वर्षात काँग्रेसनं काय केलंय हे विचारताय. आम्ही त्यांना विचारतो, तुम्ही 10 वर्षात काय केलंय ते सांगा. तुम्ही काय केलं नसल्यामुळं जनतेनं हे इलेक्शन हातात घेतलेलं आहे. प्रणितीताई शिंदे ह्या लोकसभा मतदारसंघातून प्रचंड मतांना निवडून द्यायचं आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे आणि त्यांना आम्ही दिल्लीला पाठवणार आहोत. ताईंना माझ्या आम आदमी पार्टीच्या वतीनं शुभेच्छा देतो.
आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही रात्रंदिवस कष्ट करून फक्त इंडिया आघाडीच्या लोकांना निवडून द्या अशी त्यांची विचार होते, ते आम्ही म्हणून आज मी आलोय. आणि आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न करू की सर्वांनी मिळून ताईंना आम्ही भरघोस मताने आणून देऊ एवढा प्रयत्न आम्ही करू. आम्ही लहान असलो तरी प्रत्येक वाडी वस्त्यामध्ये जाऊन आम्ही आमचा प्रयत्न करू ताई. आणि मी सर्वांना एवढं एकच सांगतो की ताई, आपकी बात 5 लाख पार ये तो होने वाला है, इसलिए मैं आपको अभी धन्यवाद देता हूँ.
या पत्रकार परिषदेला महाविकास आघाडीचे नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माकपचे माजी आमदार नरसय्या आडममास्तर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नंदकुमार पवार, शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार दिलीप माने, विश्वनाथ चाकोते, निवडणूक प्रमुख प्रकाश यलगुलवार, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस संजय हेमगड्डी, प्राध्यापक अशोक निंबर्गी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष सुधीर खरटमल, UN Beria, नेते महेश कोठे, शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी, अस्मिता गायकवाड, पुरुषोत्तम बर्डे, विष्णू कारमपुरी, गणेश वानकर, अमर पाटील, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष महादेव पाटील, शहराध्यक्ष निखिल किरनाळे, महेश गादेकर, प्रमोद गायकवाड, समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अबू तालिब डोंगरे, बाबा मिस्त्री, सुरेश हसापुरे, प्रकाश वाले, पद्माकर काळे, मनोज यलगुलवार, MH Shaikh, Manohar Sapate, Nalini Kulkarni, Nilesh Sangepak यांच्यासह मान्यवर नेतेमंडळी आणि पदाधिकारी उपस्थित होते.